बीडमध्ये आता मनोज जरांगे पाटील यांची जाहीर इशारा सभा, दोनशे जेसीबी सह हेलिकॉप्टरने होणार पुष्पवृष्टी, सभेची तयारी. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची आज दुपारी दोन वाजता सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर तयारी पूर्ण करण्यात आली असून जेसीबी तसेच सभेच्या पार्श्वभूमीवरची तयारी करण्यात आली आहे. त्या तयारीचा आढावा घेतला आहे.
परेशान आहे. नेमकं जरांगे पाटील आज काय बोलतील, मराठा आरक्षणवर काय बोलणार, काय निर्णय घेणार, हे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच निमित्ताने या मैदानावर दोनशे जे सी पीनी त्यांचं फुलासहित स्वागत होणार आहे. काही लोक आहेत आपल्याकडे, त्यांचं जाणून घेऊ त्यांचं स्वागत कसं होणार आहे. अ, नेमकं जरांगे पाटील इथं येणार आहेत, दोनशे जे सी पी लावण्यात आलेले, नेमकं कसं होणार आहे कार्यक्रम?
आज मनोज जरांगे पाटील यांची बीड जिल्ह्यामध्ये इशारा सभा आहे. या इशारा सभेसाठी मराठवाड्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून व तालुक्यातून इथं लाखोच्या संख्येने लोक येणार आहेत. या ठिकाणी आम्ही पाच हजार स्वयंसेवक आहेत आमचे, दोनशे जी सी बीच्या वतीने आम्ही त्यांच्यावर फुलपुरुष फुलाची वृष्टी करणार आहोत. हेलिकॉप्टरने सुद्धा आम्ही या ठिकाणी पुष्पवृष्टी करणार आहोत. या ठिकाणी महिलांसाठी सेपरेट व्यवस्था आहे. सत्तावीस आम्ही ॲम्ब्युलन्स व्यवस्था केली आहे ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी आम्ही.
अ, जर मनोज जरांगे पाटील आज चलो मुंबईची हाक दिली तर आपली तयारी आहे का मुंबईला जायची?
मनोज जरांगे पाटील जे सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण मराठा समाजाला मान्य आहे.
नक्कीच आपण जे आलेले आहेत तयारी करायला, नेमकं आपला काय सहभाग होता आज मैदानावर सकाळपासूनच?
सकाळपासून आमचे महाराष्ट्रात कुठेही घडलं नाही असं पहिल्यांदाच बीड शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी आपण बीड जिल्हा मराठा समाजाच्या वतीने ठेवण्यात आहे. स दोनशे एक जे सी पीच्याद्वारे त्यांच्यावर फुलं टाकणार आहेत. जगाच्या पाठीवर कुठल्याच एका सर्वसामान्य व्यक्तीच्या अंगावर आजपर्यंत एका शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर इथले फुलं पडले नसतील, हा रेकॉर्ड ब्रेक बीड जिल्हा करणार आहे.
अ, नेमकं महाराष्ट्रातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून लोक आले आहेत, आपल्याला काय माहिती आहे का याच्याबद्दल?
जवळपास आताच माझं एक मित्राशी बोलणं झालं तर नाशिकहून काही लोक आलेले आहेत. प्रचंड लोक, जास्त भाग नाशिकमधून येतोय असं समजतं या ठिकाणी. आणखी मराठवाड्यातून बरेच ठिकाणून लोक, जवळ आपलं धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, या भागातून पण लोक येत आहेत.
नक्कीच आपण पण इकडे सकाळपासून आहेत, नेमकं अ, काय केलं आहे?
नियोजन असं केलं आहे, मशीनचं नियोजन प कमिटी प्रत्येक कमिटी वेगवेगळी आहे. मशीनवाले वेगळे आहेत. ग्राउंडवर जे लेडीज येणारे लेडीजची पार्किंगची सोय, बसण्याची सोय त्यांनी केलेली आहे. आम्ही जे नियोजन केलं तर प्रत्येकाला डिपार्टमेंट वाट वाटून दिलेलं आहे. त्या डिपार्टमेंटला आपापले स्वयंसेवक तिथं उभा केलेले आहेत.
जे पन्नास एकर मैदान आहे ह्याच्यात किती पब्लिक बसू शकते नेमकं तुमच्या हिशोबाने?
याच्यामध्ये एक तर एक लाख एक लाखाच्या पुढंच पब्लिक बसेल इथं.
नक्कीच जर आपण बघितलं तर एक लाखाच्या वर इथं पब्लिक बसण्याची कॅपॅसिटी आहे आणि मनोज जरांगे हे काय बोलतील अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. स्टेट न्यूजसाठी आमिर हुसेन, बीड.